AISF अर्थात ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या संघटनेत जे विद्यार्थी काम करत आहे त्यांना नक्षलवादी ठरवण्याचे कारस्थान पोलीस आणि पोलीस पाटील करत असल्याचा आरोप करत भंडारा जिल्ह्यात या प्रकाराच्या झालेल्या घटनेचा निषेध करून छत्रपती संभाजीनगर AISFच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले.
चलो जन सुरक्षा विधेयक नहीं चलेगा नहीं चलेगा नहीं चलेगा लोकशाही सु- विरोधी जन सुरक्षा नहीं चलेगा नहीं चलेगा नहीं चलेगा अरे AISF जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
अरे भंडारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना छळ करणाऱ्या पोलिसाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
AISF विद्यार्थी संघटनेला नक्षलवादी म्हणणाऱ्या सरकार मुर्दाबाद अरे AISF विद्यार्थी संघटनेला नक्षलवादी विद्यार्थी संघटना म्हणणारे सरकार मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजप सुरक्षा जनसुरक्षा विधेयक नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे AISF जिंदाबाद अरे फडणवीस होश में आओ.
जिंदाबाद जिंदाबाद. होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
अरे होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
अब बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
अरे बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
अरे इनकलाब जिंदाबाद अरे इनकलाब जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद.
पढाई जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. भंडारामधील AISF विद्यार्थी संघटनेला नक्षलवादी संघटना म्हणणारा पोलीस मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. AISF विद्यार्थी संघटनेला नक्षलवादी म्हणणारा सरकार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. अधिकारी सल्ला मित्रांनो, आज आम्ही all India student federation Chhatrapati Sambhajinagar जिल्हा कौन्सिलच्या वतीनं अ, आज निदर्शने करत आहोत. भंडारा जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या विद्यार्थी संघटनेला तिथल्या पोलीस लोकांनी नक्षलवादी संघटना म्हणलेलं आहे. त्याचबरोबर ते- तिथल्या पोलीस अधीक्षकांनी, तिथल्या स्थानिक पोलिसांनी, पोलीस पाटलांनी अ, एक आमच्या AISF विद्यार्थी संघटनेच्या वि- विद्यार्थ्याच्या घरी जाऊन तिला आधार कार्ड मागितलं. तिला सांगितलं की AISF ही विद्यार्थी संघटना नसून ही नक्षलवादी विद्यार्थी संघटना आहे. आमचं म्हणणं आहे की पोलीस प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो, या AISF विद्यार्थी संघटना ही स्वातंत्र्यपूर्व काळापासून संघटना आहे. त्याचबरोबर यांनी या स्वातंत्र्य काळाच्या लढ्यामध्ये सुद्धा अ, पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर गोवा मुक्ती संग्राम लढ्यामध्ये सुद्धा ए चे विद्यार्थी हे पूर्णपणे पुढे होते. अ, जर पोलीसवाल्यांना AISF बद्दल ज्ञात नसल ज्ञान नसल तर आम्ही त्यांना AISF या विद्यार्थी संघटनेबद्दल आम्ही त्यांना न्याय देऊ अ, न- ज्ञान देऊ आम्ही त्यांना त्यांना आम्ही सांगू की एस एफ काय आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे भंडाऱ्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही छळलं, ज्या विद्यार्थ्याचे आधार कार्ड घेतले, आमच्या एस ला नक्षलवादी संघटना म्हणले, त्याचा आम्ही तुम्ही आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या मागण्या आहेत की लवकरात लवकर पोलीस अधीक्ष- अधीक्षकांनी एक पत्र काढून लेखी ना, माफी मागावी की ही एस एफ ही विद्यार्थी संघटना आहे. ही अरुणा आसफ अली यांच्या अ, या असे मोठमोठे नेते या संघटनेतून घडले आहेत. भगतसिंग राजगुरू सुखदेव रामप्रसाद बिस्मिल नेताजी सुभाषचंद्र बोस अशा विचार या विचारांच्या अ, विचारावर चालणारी ही विद्यार्थी संघटना आहे. त्याचबरोबर अ, लवकरात लवकर सरकारने याच्याबद्दल एक माफीनामा काढावा व ते आमच्या संघटनेला द्यावा नाहीतर आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं महाराष्ट्रभर राज्यव्यापी निदर्शने करू. इन्कलाब जिंदाबाद.